जाधवांना असं अचानक का वाटावं?
भास्कर जाधव हा मुळाचा शिवसैनिक आहे. त्याने शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, म्हणून त्याच्यामध्ये तो शिवसैनिक जागा होत असतो. त्याच्या उलट जर पाहिलं तर संजय राऊतला आपली भूमिका नेहमी बदलताना तुम्ही पाहताय. त्याचे राजकीय गुरु कोण आजही त्याला सांगता येणार नाही. मधल्या काळामध्ये त्यांनी सिल्वर ओकला उद्धव साहेबांना फरफटात घेऊन गेलं म्हणलं तरी हरकत नाही, अशा अनेक वेळा ते सिल्वर ओकला गेले. ते शरद पवार कुठे येतात? ते संपल्यानंतर राज ठाकरेंवर केलेली टीका ही सगळ्यांना माहिती. आता त्यांच्याकडे ते जात आहेत, परंतु राजसाहेबांनी जी काही भूमिका घेतली, राजसाहेब जे काही भूमिका घेतात ते सुद्धा यांच्या पचनी पडत नाही. परंतु आता त्यांना यातून सुटका नाही किंवा त्यांना सुद्धा याच्यावर आता आक्षेप घेण्यासारखी हिंमत त्यांच्यात राहिलेली नाही.
raj thackeray जे वक्तव्य आहे की मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीकधी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी केलेली नसते.
बाळासाहेबांनी अनेकदा असं
Shivsena प्रमुखांनी घेतल्यात ना अनेक वेळेला लवचिक भूमिका घेऊन पक्ष कसा वाढेल याच्याकडे लक्ष दिलेलं. यांचा आक्षेप काय आहे? डोंबिवलीमध्ये मनसे शिवसेनेबरोबर का गेली? नगरसेवक किती आहेत? 6. त्यांची मानसिकता काय की आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, चांगला आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि सत्तेमध्ये आपण असलो पाहिजे. काय गैर केले त्यांनी? त्यांना विरोधी पक्षामध्ये बसून त्यांना काय मिळणार होतं? बरं, त्यांची बहुमतासाठी गरज होती अशातला काही भाग आहे का? नाही. परंतु एक सामंजस्य भूमिका जर त्यांनी घेतली असेल मग त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखं काय? आणि मला वाटतं याच्यामुळं खऱ्या अर्थानं जेव्हा लवचिक भूमिका माणूस घेतो त्या टायमाला भविष्याचा जर विचार केला तर त्या पक्षाला थोडं चांगले दिवस येण्याची शक्यता असते.
संजय राऊतांचं वक्तव्य जे भाजपचं अस्तित्व नव्हतं त्यांचं अस्तित्व बाळासाहेब यांनी बनवलं आणि आज त्यांच्या धनुष्यबाण नामर्द यांच्या.
भाजपचं अस्तित्व होतं नव्हतं त्याचे साक्षीदार आम्ही पण आहोत. निश्चित भाजप कमजोर होती, भाजप हळूहळू वाढत गेली, भाजपने आपला पाया मजबूत करत गेले. परंतु आम्ही जो संजय राऊत बोलतोय त्यांनी त्याचं डोकं तपासून घ्यावं एकदा. धनुष्यबाण आम्ही वाचवलाय, तुम्ही तो गहाण टाकला होता.
तो काँग्रेसच्या दावणीला बांधला होता. झिम्मा फुगडी खेळण्याचं तुम्हाला तुमच्यावर वेळ आली होती. लोकसभेला थोडा काही विजय झाला तर सेना भवनच्या समोर फुगड्या खेळणारे तुम्हीच, आणि आता पराभव झाला तर इतरांच्या नावाने बोटं मोडणारे तुम्हीच. म्हणून धनुष्यबाण वाचवण्याचं काम eknath shinde साहेबांनी केलंय आणि प्रामाणिकतेने केलंय. आजही पाहिलं, आजही त्यांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली तर त्यांनी कुणावर कधी टीका केली नाही. फक्त Shivsena प्रमुखाला अपेक्षित असलेलं सरकार हे महाराष्ट्रात असलं पाहिजे, ही त्यांची आजही भूमिका आहे. म्हणून टीकेला टीकेने उत्तर नाही तर कामातून उत्तर, ही eknath shinde साहेबांची भूमिका अख्ख्या महाराष्ट्राने मान्य केली.
आज बाळासाहेबांची जयंती आहे. नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेबांचा त्यांचा ट्विट केला आहे. त्याच्यावर संजय राऊत यांनी टिप्पणी केली की बाळासाहेबांना आदरांजली वाहणाऱ्या मोदींनी Shivsena.
एखाद्याबद्दल आदर व्यक्त करणं, मोदींनी अनेक वेळेला Shivsena प्रमुखांचे पाय सुद्धा धरले आणि खऱ्या अर्थानं मोदी साहेब भारताचे पंतप्रधान झाले त्याला सर्वस्वी जबाबदार किंवा तो निर्णय घ्यायला भाग पाडणारे फक्त आणि फक्त Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते. गुजरातचा मुख्यमंत्र्याचा वाद झाला, पंतप्रधानांचा विषय आला, त्या टायमाला Shivsena प्रमुख ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. म्हणून त्यांच्याबद्दलची असलेले आस्था, कृतज्ञता त्यांनी जर व्यक्त केली तर त्याच्यावर अशी टिप्पणी करणं म्हणजे तो Shivsena प्रमुखाचा अपमान आहे.
भरत गोगावले यांच्या मुलाबद्दल हायकोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केली. आता ते शरण आले, पण शेवटी कोर्टाला पुढाकार घ्यावा लागला, बोलावं लागलं. त्यानंतर
मग भरत गोगावलेच्या मुलांनी जी काही भांडणं झाली त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि कायदेशीर सर्व बाबी अवलंबणं याला गैर नाही म्हणत. अँटिसिपेटरी बेल मागणं किंवा अनेक प्रयत्न करणं नाही झाले तर शरण जातील ना. म्हणून याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काही जर दबाव आणलं हे आम्हाला तरी ते योग्य वाटत नाही. म्हणून त्यांची आता बदनामी होऊ नये आणि आम्ही जे काही प्रयत्न करायचे ते केले होते, म्हणून मला वाटतं आता ते शरण गेलेले आहेत आणि ते कायदेशीर प्रक्रियेचा जो भाग आहे ते ते पूर्ण करते.
आतापर्यंत काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप पडला, आता तुमची Shivsena आहे, आता पूर्ण घराणेशाहीच केली असं चित्र दिसतंय. जसं की संदीपान भुमरे यांचा मुलगा आमदार आहे, पुण्यात जिल्हा परिषदला जातोय, अब्दुल सत्तारांचा पोरगा नगराध्यक्ष आहे, परत जिल्हा परिषद जातोय, बोरनारेंचा भाऊ पडला तरीही शिक्षक जातात, ते दोन मुलं नगरसेवक झाले. Shivsena घराणेशाहीचं संभाजीनगर
असं नसतं, इतक्या मोठ्या जागा असताना एखाद्या घरातला माणूस जर उभा राहिला चालतं ना. तुम्ही हे विषय का काढत नाही? उबाठामध्ये कोण आहेत? uddhav thackeray MLC आहेत, पोरगा MLA आहे.
बाप मुख्यमंत्री आहे, पोरगा कॅबिनेट मंत्री आहे, ते चाललं तुम्हाला. शरद पवारच्या घराण्यामध्ये काय आहे? सुप्रिया सुळे कोण आहेत? अजितदादा कोण आहेत? त्यांचे शरद पवारांचे मिसेस कोण आहेत? त्यांचे आणखीन तो पुतण्या कोण आहेत? अनेक लोक आहेत हो. राजकारणामध्ये आता हे पुन्हा कुठेही बंधन राहिलेलं नाही. जे चांगले असतील, मी पहिलेही सांगितलं, जे चांगले असतील राजकारणामध्ये कॅपेबल असतील आणि लोकांनी जर त्यांना मतदान केलं तर ते राजकारण करायला योग्य आहेत असं म्हणायला हरकत नाही. जर आवडलं नाही तर तुम्ही पाहताय राजकारणामध्ये अनेक दिग्गज लोक, त्यांची मुलं पडली का नाही? कुणाची आई पडली, कुणाची बायको पडली, कुणाची बहीण पडली, कुणाचा मुलगा पडला, लोकांनी नाकारलं आणि काही ठिकाणी स्वीकारलं. म्हणून हा राजकारणामधला जो हा सरीपाठ आहे याच्यावर जो टिकेल तो राजकारणात पुढे जाईल.
दावोस दौऱ्यावरून आदित्य ठाकरे यांनी devendra fadnavis यांवर टीका केली. नूतन दावोसमध्ये जाऊन वांद्र्यासाठी येऊन करतात.
तू दावोसमध्ये जाऊ नको, आदित्य ठाकरेला सांगा दावोसमध्ये जाणं हे तुमच्या बसचं नाहीये. तुमच्या बरोबर त्या टायमाला सुभाष देसाई होते, काय दिवे लावले ते सगळं अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही लंडनमध्येच जा, लंडनमध्ये तुमचं स्थान चांगलं आहे, तिथं तुमचं चांगलं घर आहे आणि आपलं सर्वस्वी तिकडंच लंडनमध्ये आहे, हे अख्ख्या देशाला माहिती आहे. लंडनमध्ये आपण 4 महिने का थांबतो त्याचे कारण तुम्हाला माहिती आहे. म्हणून बांद्रा आता लंडनमध्ये शिफ्ट करा, त्यामुळं ती लंडनमध्ये मातोश्रीला एक वेगळं वजन प्राप्त होईल.
ठाकरेंना मारहाण झाली, भाजप पदाधिकारी मारहाण केल्याचा आरोप त्यांच्या
काही हा भांडण्याचा जो प्रकार आहे तो राजकीय आहे, परंतु याची निश्चित आम्ही दखल घेऊ. पक्षांतर्गत किंवा युतीच्या अंतर्गत कुठे भांडणं होणार नाही याची काळजी दोन्ही नेते घेत आहेत आणि मला वाटतं त्यांना समज सुद्धा दिली जाईल.
प्रतापराव पाटलांचं वक्तव्य आहे की त्यांनी मंत्री केलं, त्यांनी मंत्रीपद काढलं तरी फरक पडणार नाही, माझा परफॉर्मन्स असं वाटतं असं तर चर्चा होईल.
तर बघा, मी मंत्रीपद देणं काढणं हे सर्वस्वी eknath shinde साहेबांच्या हातात आहे. ते पक्षाचे प्रमुख नेते आहेत. त्यांना जर वाटलं की याचा परफॉर्मन्स चांगला नाही किंवा आहे, हा सर्व ठरवण्याचा अधिकार त्यांना. म्हणून त्याच्यावर कोणतेही कॉमेंट्स आम्ही कधी करत नाही. त्यांच्या आदेशाचं पालन करणं हेच आमचं काम आहे.
जिल्हा परिषद
संभाजीनगरमध्ये चांगल्या प्रकारे आमची युती झाली होती. Shivsena 25, भाजप 27 जागा लढायचं ठरलं होतं, परंतु काही उत्साही लोकांनी मध्येच 1-2 जणांना एबी फॉर्म दिले, त्यामुळं खऱ्या अर्थानं थोडं वातावरण बिघडलं.
अनेक ठिकाणी एबी फॉर्म दिल्या गेल्यामुळं आता आजपासून फॉर्म विड्रॉ करायची डेट आहे. आम्ही सुद्धा काही लोकांना जर समजवण्याचा प्रयत्न करू. युती ही कायम टिकली पाहिजे, टिकवण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. परंतु जर काही आता ज्यांना एबी फॉर्म दिलेत, मग दिले कशासाठी, मग का वापस घ्यायचे, असं काही जर वाद झाला तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत ही निश्चित होते.
ते उत्साही लोक भाजपचे होते की Shivsena चे?
दोन्ही पक्षाचे असू शकतात. म्हणून आता त्याच्यामध्ये आता या पक्षावर आणि त्या पक्षावर दोष देण्यापेक्षा ज्या ठिकाणी फॉर्म वापस घेतला जाणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होती.
बदलापूरमध्ये लैंगिक अत्याचार झाला आहे भाजपवर आणि त्या ठिकाणी झाल्याची शाळा संबंधित आणि अनधिकृत असल्याचं समोर आलं.
खरं तर बदलापूरमध्ये झालेली घटना ही अत्यंत चीड देणारी आहे. ही दुसरी घटना आहे. अशा नराधमाला चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, फटके मारले पाहिजे, हे माझं स्पष्ट मत पहिलेही होतं, आजही आहे. परंतु जी ज्या शाळा अनधिकृत आहे त्याला आता तिथलच्या महानगरपालिकेने तातडीने एका मिनिट म्हणजे एका तासामध्ये असं बुलडोजर लावून त्याला उद्ध्वस्त केलं पाहिजे. शाळा हे मुलाच्या शिक्षणासाठी असलेलं एक ज्ञान मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अशा घटना जेव्हा घडतात त्या टायमाला शाळेच्या मॅनेजमेंटला सुद्धा दोषी धरणं गरजेचं आहे. म्हणून नराधाम वेगळा आणि शाळेमधला असलेला त्यांच्याकडचे असलेले मॅनेजमेंट ही सुद्धा तेवढ्याच पद्धतीने जबाबदार आहे. आणि तिथं इलिगल शाळा आहे, त्याला तातडीने भुईसपाट केलं पाहिजे. अरे यार,
पूछ लो, जल्दी पूछ.
सर, अभी जो बदलापुर में नाबालिग के बारे में,
देखो, बदलापुर में ये सेकंड घटना घट चुकी है. पहले एक बार हुई, ये दूसरी घटना है. और मुझे लगता है ऐसे नराधम जो रहते हैं उनको इंसानियत नाम की कोई चीज नहीं रहती. इनको चौक में लाके फटके मार के वहीं फांसी देना चाहिए. ये मेरी मंत्री होने के बाद भी मेरी राय है.
स्कूल में हुआ है वो।
स्कूल इलीगल है तो तुरंत उसको गिराना चाहिए. बुलडोजर लगाओ, गिराओ, किसकी भी हो. स्कूल में छोटे छोटे बच्चे जाते हैं, वहां पढ़ाई करने के लिए जाते हैं और उसमें अगर उनको सेफ्टी नहीं है और वो स्कूल ही इलीगल है तो वो रखे काहे के लिए? तोड़ो उसको, किसकी भी हो, कोई भी पार्टी का हो, कोई भी नेता हो या तो कोई भी सामाजिक कार्यकर्ता हो, पहले स्कूल उसको डिमॉलिश करना चाहिए.
संजय राऊत म्हणतात, सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव कळवळत नाहीये. ज्या पद्धतीने भाजपने परिषद 2000 निवडणूक लढवल्या, बाळासाहेबांचा विचार असा नव्हता, यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या, असं बाळासाहेबांचं वक्तव्य होतं.
अहो, संजय राऊतला बोलायला काय लागतंय का? कशाला रोज रडतोस रे मग? एक तरी दिवस जातो का बघ रडल्याचा? बाळासाहेबांनी 66 साली Shivsena जन्माला घातली. किती 95 पर्यंत बाळासाहेबांनी संघर्ष केला, विसरला का? संघर्ष करणं हे Shivsena प्रमुखाचा जी ताकद होती ती तुमच्यात आहे का?
तुम्हाला तर दलाली करण्यापासून फुरसत नाहीये. कुठे Shivsena प्रमुखाची बरोबरी करता? Shivsena प्रमुखांनी सत्तेसाठी कधी पुढे मागं कुणाचे केलं नाही. ते एकच वाक्य म्हणायचं, आम्ही खुर्चीसाठी जन्म घेतलेला नाही, खुर्चीने आमच्यासाठी जन्म घेतला पाहिजे. हे ते Shivsena प्रमुख. आणि खुर्चीसाठी इतरांचे दारोदारी फिरणारे हे स्टँडर्ड राजकीय भिकारी, एवढं यांची ही अवकात आहे.
ओके. पाहिलं झालं का?